जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींची लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाची मोठी या ठिकाणी आनंदाची बातमी आली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात महत्त्वाची मोठी गुड न्यूज आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर या ठिकाणी आली आहे. माता भगिनींसाठी सर्वात महत्त्वाची मोठी गुड न्यूज आहे. सर्व महिलांना पैसे या ठिकाणी आलेले आहेत. संपूर्ण माहिती मी समजून सांगतो. अजून जर का तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर हा व्हिडिओ सर्व महिलांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. म्हणून सर्व लाडक्या बहिणींना सर्वात अगोदर एक विनंती आहे की पटापट सर्व महिलांनी व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. ज्या माता भगिनींनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा माता भगिनींनी पटापट खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेबाबत सर्वात महत्त्वाचा मोठा या ठिकाणी अपडेट आली आहे आणि सर्वात महत्त्वाची मोठी ही अपडेट असणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. तर बघा, जास्त वेळ मी तुमचा वाया घालवत नाही, डायरेक्ट तुम्हाला मेन टॉपिकवरती आणलेलं आहे. संपूर्ण माहिती समजून सांगतो, जेणेकरून तुमच्या लक्षामध्ये संपूर्ण माहिती येऊन जाईल. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न महिला विचारत होत्या. एप्रिल महिना संपला तरी अद्याप पैसे दिले नाहीत. दरम्यान कालपासून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच तुम्ही जर विचार केला तर कालपासून महिलांच्या अकाउंटवर या ठिकाणी पैसे या ठिकाणी जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आणि तुम्ही बघितलं तर एप्रिलचा हप्ता या ठिकाणी जवळजवळ महिलांना मिळायला सुरुवात झाली आहे. तुम्हालाही पैसे मिळाले का कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. जर का तुम्हाला मिळाले असेल तर लिहून पाठवा की हो सर मला पैसे मिळाले, आणि जर का तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर लिहून पाठवा की नाही सर अजून मला पैसे मिळाले नाही आहे, जेणेकरून तुम्हाला लवकरात लवकर पैसे पाठवले जातील. आणि तुम्हाला जर पैसे मिळाले असतील तर किती मिळाले ते लिहून पाठवा. पंधराशे रुपये मिळालेत की तीन हजार रुपये मिळाले ते लिहून पाठवायचं आहे, कारण भरपूर महिलांना तीन हजार मिळाले, काहींना पंधराशे मिळाले आहेत. तर तुम्ही पटापट लिहून पाठवा की तुम्हाला किती मिळाले आहेत. पुढे बघा, तुम्ही जर विचार केला तर तुम्हाला ठिकाणी पुढे पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, लाडकी बहीण योजनेत अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर महिलांना एप्रिलचे पंधराशे रुपये देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजेच तुम्ही जर बघितलं तर अक्षय तृतीयेच्या दिवसापासून ही प्रक्रिया ठिकाणी सुरू झाली होती आणि तुम्हाला एक तारखेला या ठिकाणी पैसे मिळायला सुरुवात झाली होती. बघा, मीडिया रिपोर्टनुसार कालपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये तर नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेच्या लाभार्थ्यांना पाचशे रुपये दिले जात आहे. एप्रिल महिना संपण्याआधी पैसे दिले जाणार असं आदित्य तटकरे यांनी सांगितलं होतं आणि अगदी ते खरं ठरलेलं आहे. बघा, मध्यंतरी आदित्य तटकरे यांनी लाडक्या बहिणींना एप्रिलचा हप्ता कधी देणार याबाबत मोठं वक्तव्य केलं होतं. एप्रिल महिना संपण्यापूर्वी महिलांच्या खात्यामध्ये पैसे दिले जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं होतं. दरम्यान ह्यानंतर अक्षय तृतीयाला महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये वितरित करण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच बरोबर वेळोवेळी तुम्हाला ठिकाणी पैसे मिळायला सुरुवात झाली आहे. जर का अजूनही तुम्हाला पैसे मिळाले नसेल तर लिहून पाठवा की सर मला अजून या ठिकाणी पैसे मिळाले नाही आहे. आणि जर का तुम्हाला मिळाले असेल तर लिहून पाठवा की हो सर मला पैसे या ठिकाणी मिळाले आहेत. तर बघा काय, या लाडक्या बहिणींना मिळणार फक्त पाचशे रुपये. कोणत्या बहिणींना पाचशे मिळणार ते जाणून घ्या. लाडकी बहीण योजनेत काही महिलांना पंधराशे रुपये तर काही महिलांना पाचशे रुपये या ठिकाणी दिले जाणार आहेत. ज्या महिला इतर कोणत्याही योजनेचा लाभ घेत असतील तर त्यांना पैसे मिळणार नाही आहेत. तसेच नमो शेतकरी योजनेमध्ये महिलांना एक हजार रुपये दिले जातात, त्यामुळे उर्वरित पाचशे रुपये लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिले जाणार आहेत. ठीक आहे. नंतर तुम्ही जर बघितलं तर या महिलांना मिळणार नाहीत पैसे. आता कोणत्या महिला की ज्यांना पैसे मिळणार नाही आहेत, तर लाडकी बहीण योजनेत फक्त लाभार्थी महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेचे निकषात पात्र असेल त्याच महिलांना पैसे मिळणार आहेत. या योजनेची लाभार्थी महिला महाराष्ट्राची रहिवासी असणे गरजेचे आहे. महिलाचं आर्थिक आर्थिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा कमी असावे. महिला सरकारी नोकरीत कार्यरत नसावी. याचसोबत महिलाच्या कुटुंबात चारचाकी वाहन नसावे. अशा अटी होत्या. या अटीचं जर तुम्ही पालन केलं असेल, या निकषामध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला पैसे मिळतील. कंटिन्युअसली तुम्हाला हप्ते हे दिले जाणार आहेत. ठीक आहे. तर संपूर्ण माहिती आपण समजून घेतलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी पटापट लाईक करा. पैसे मिळाले की नाही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. नाही मिळाले असेल तर तुम्हाला लवकरात लवकर पाठवले जातील. पटापट सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा की पैसे आले की नाही. ठीक आहे. तर महिलांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.